चला चला पैलवान सुधाकर आणि अण्णा पाटील या पुढं. पैलवान चला.
मारुती मानवर शंभर रुपये.
तुम्ही एका पंच. हा vishvjit borkar आणि पवन करपुरे. पवन करपुरे हा परांडा तालुक्यातील तालमीमध्ये सराव करतो. अमित मिश्री वस्तादांचा तो पठ्ठा आहे आणि विश्वजित बोरकर हा राजुरी गावचा पैलवान आहे. दोन
बाळासो राजाराम शेंडगे पाचशे रुपये.
सागर किती रुपयाची ही ही कुस्ती? पंचवीस का?
आप्पा
या ही कुस्ती राजुरी ग्रामपंचायतचे सदस्य सुधाकर वसंत भगत आणि अण्णा पाटील भगत प्रगतशील शेतकरी यांची पंचवीस हजार रुपयाची कुस्ती आहे.
अण्णा, ओ अण्णा,
धन्यवाद. खेळा.
आ
पंढरीनाथ लक्ष्मण शिवरकर शंभर रुपये.
आणि चालू कुस्तीवरती खोरगावचे लव्हाजी पिसे कुस्तीप्रेमी व्यक्तिमत्व यांच्याकडून पाचशे रुपये आले शंकर मानेच्या कुस्तीवरती.
एक मिनिट.
बक्षीस घेऊन जायचंय नंतर.
पुढची कुस्ती, पुढची
हा
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट निवेदक जरा. माजी व्हाईस चेअरमन दादा गोविंद चव्हाण यांना विनंती आहे, जरा टँकरचं पाणी संपलेलं आहे, तेवढं पाण्याचं तुम्ही बघायचं आहे. दा माजी व्हाईस चेअरमन दादा गोविंद चव्हाण, तुम्ही एक टँकर द्यायचा आहे तमाशावाल्यांना पाण्याचा, तेवढं प्लीज बघा.
सौजन्य
त्यांचं सौजन्य आहे.
माजी उपसरपंच आणि महे महेश सदाशिव भगत पाटील.
स्वप्नील शेठ मुळीक यांचे पाचशे रुपये.
या ठिकाणी सौजन्य पुढच्या कुस्तीचं
हा एक मिनिट. सतीश खरात, चला आतमध्ये सतीश खरातला फिरवा. आलाय आतमध्ये, मामा घ्या,
दीपक दत्तात्रय भगत माजी उपसरपंच आणि या ठिकाणी महेंद्र सदाशिव भगत यांचं सौजन्य.
आलाय.
चला पैलवान पुढं आल्या. चला
माझी बा
आणि मैदानामध्ये आलाय सतीश खरात. पाच नंबरच्या कुस्तीसाठी दोन हात करणार विनायक वाल्हेकर बरोबर. फार चांगली कुस्ती बघायला मिळणार.
ग्रामपंचायत सदस्य संपत चोरगडे यांचे दोनशे रुपये.
विजय रामचंद्र भगत युवा उद्योजक यांच्या सौजन्याने ही कुस्ती होणार आहे. पाच नंबरची कुस्ती पैलवान सतीश खरात, गंगावेस तालीम कोल्हापूर वस्ताद विश्वादादा हरगुले यांचा पट्टा आखाड्यामध्ये आलाय, त्याला फिरवा.
सं
फार देखणी कुस्ती बघायला मिळणार, नोंद घ्या.
चालू कुस्तीवरती बदामांना माकर यांचे पाचशे रुपये.
व्हाईस चेअरमन संतोष गाडेकर यांचे शंभर रुपये. बंटी शेठ चोरगडे यांचे दोनशे रुपये.
बारामतीचा मैदान मुलुक तोप शंकर माने इकडं अंदाज घेतोय अक्षय मांगडेचा. आणि सिलेंडरच्या टाक्या असल्यासारखं दुहेरी दोन्ही पट असणारा अक्षय मांगडे डोक्याचं विमानतळ करून लढतोय. अशी एक खट्टा आणि खशेल कुस्ती.
चला
वा
हॅलो.
शाबास. हलगीवाले थांबा जरा, हलगीवाले थोडं थांबा. चला भाऊ पुढे.
माजी चेअरमन आणि विद्यमान सदस्य संतोष पांडुरंग भगत यांचे शंभर रुपये. सोसायटी संचालक इठुतात्या भगत शंभर रुपये. बोल. राजेंद्र बबन भगत पवन भगतच्या कुस्तीला पाचशे रुपये. मयूर बंडरकरांच्या कुस्तीला राजेंद्र बबनचे पाचशे रुपये.
वा सतीश खरात, गंगावेस तालमीचा एक तुफानी हुकमी एक्का, विश्वासदादा हरगुलेंचा सलामीचा पैलवान.
आदिनाथ भगतच्या कुस्तीला पाचशे रुपये राजेंद्र बबनचे.
वा. आणि तिकडे vishvjit borkar, संपलेल्या कुस्तीमध्ये vishvjit borkar राजुरीचा पैलवान विजयी झालाय.
संभाजी मानवर चालू कुस्तीला शंभर रुपये.
शाबास. देखण्या तब्येतीचा लाल मातीचा अस्सल हिरा सतीश खरात.
ऐका, हा छोटासा मुलगा आहे मान खटावचा, त्याच्या याचा वडील.
धन्यवाद.